आज आपल्या सुंदर हस्ताक्षर छंद वर्गाला भेट देण्यासाठी करमाळा तालुक्यातील अतिशय नावाजलेल्या अशा प्रकारचे एक कलाकार सध्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबला त्यांच्या व्हिडिओने जो धुमाकूळ घातलेला आहे, त्यांच्या व्हिडिओचे जे विषय आहेत ते अतिशय कौटुंबिक, वास्तविक आणि मार्मिक अशा प्रकारचे आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ निर्माण करून समाजाला एक योग्य दिशा देणारे, समाजातील वाईट लोकांना चांगल्या प्रकारचा धडा शिकवणारे आणि लोकांना योग्य मार्गाने नेण्याचं काम करणारे श्री सयाजी थोरात सर या ठिकाणी आज आपल्या या छंद वर्गाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ते अतिशय एका छोट्या गावातले आहेत, परंतु त्यांचे व्हिडिओ अतिशय उच्च दर्जाचे आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे, म्हणजे त्यांच्या एका एका व्हिडिओला 2-2, 3-3, 4-4, 5-5 लाखापर्यंत लाईक, व्ह्यूज तर त्याच्यापेक्षा जास्त येतात. अशा प्रकारचे व्हिडिओ निर्माण करणारे सयाजी थोरात आज आपण आपल्या क्लासमध्ये जे पहिले 3 विद्यार्थी आलेले आहेत, सुंदर हस्ताक्षर सराव करताना आपण दररोज काय करतो, 3 विद्यार्थ्यांना एक छोटंसं भेट देतो की त्यांनी चांगल्या प्रकारचं सुंदर हस्ताक्षर काढावं म्हणून. तर अशा प्रकारचं हे छोटंसं बक्षीस आपण आपल्याकडे आलेले आज हे जे कलाकार आहेत सयाजी थोरात सर यांच्या हस्ते आपण करणार आहोत. मी सयाजी थोरात यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना एक काही तुमच्याकडून मार्गदर्शन होईल ते मार्गदर्शन करावं आणि आमच्या विद्यार्थ्यांना ही छोटीशी जे गिफ्ट आहे ते गिफ्ट तुम्ही द्यावे.
नक्कीच पवार सर आमचे स्नेही मित्र, आमच्या पहिल्यापासून जीवाला जीव आणि अतिशय संघर्षामध्ये आणि पडत्या काळामध्ये अतिशय सुंदर अशी साथ देणारी, जिथं चुकत असेल तिथं चुकतोय आणि जिथं व्यवस्थित आहे जे व्यवस्थित आहे असं सांगणारे आमचे श्री मित्र आदरणीय श्री पवार सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जो काय या ठिकाणी मुलांचा आयुष्यातील दिशा बदलावी आणि सुंदर अक्षर हा एक मुलांच्या आयुष्यातील एक दागिना असतो, याच्यासाठी जो काय पराकाष्ठा आणि जो काय या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न चालू आहे, अतिशय सुंदर वाटलं मला. तर आमचे मित्र आहेच आहेत, परंतु जास्त आमच्या सोबत आहेत, त्यांनी खूप सहकार्य आणि खूप अगदी मनाच्या दिल्लीच्या देशापासून सांभाळून करून आम्हाला इथपर्यंत नेण्यापाठीमागचं जे काही योगदान आहे किंवा जो काही धडा आहे त्यांच्याकडून वारंवार आम्हाला मिळत गेला. मुलांनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, संघर्ष माणसाला काय करतो माहिती आहे का? रडवतो, मात्र आयुष्य घडवतो.
आणि हे करत असताना आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहिलो, कुठंच आपल्याला कसलंच काय कमी पडत नाही. म्हणून सांगतो की तुम्ही तुमच्या कष्टाशी प्रामाणिक राहा आणि प्रामाणिक राहूनच संघर्ष हा मात्र तुम्हाला काय करतो, इतिहासामध्ये नाव कोरण्याइतपत मदत करतो. आणि यापुढे अशीच उत्तरोत्तर प्रगती करा आणि चांगलं काम याच्या पुढेही करत राहा. एवढीच सदिच्छा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या आपल्या सुंदर हस्ताक्षर छंद वर्गामध्ये आपण दररोज चांगल्या प्रकारचा सराव करणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना एक छोटीशी बक्षीस देत असतो. त्या बक्षिसांपैकी किंवा त्या विद्यार्थ्यांपैकी आज पहिले हे 3 विद्यार्थी आहेत, संभव पवार, आनंदी हांगे आणि सई मासाळ. या तिन्ही विद्यार्थ्यांना सयाजी सरांकडून मी त्यांना सयाजी सरांना विनंती करतो की त्यांनी या 3 विद्यार्थ्यांना हे छोटंसं बक्षीस द्यावं.
हे तुझं जरी पेन्सिल असलं, 10 माणसात दिलेलं पेन किंवा पेन्सिल आणि अंधारात दिलेलं लाखो रुपये, किंमत त्या लाखो रुपयांना नसते. हे तुझ्या उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी, दिशा देण्यासाठी हे तुझं छोटंसं असलं तरी खूप आयुष्यात गती प्रदान करण्यासाठी दिलेलं बक्षीस आहे बाळा. आणि बेस्ट ऑफ लक, खूप अशीच उत्तरोत्तर प्रगती कर. कीप it up. छान, अभिनंदन. हा, तुझं काय नाव बाळा?
आनंदी हांगे.
आनंद.
ही विद्यार्थिनी सर सोनारहून इथं दररोज येते अक्षर लिहिण्यासाठी.
अरे वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात.
ही एक आणि तिची बहीण एक छोटी, हे दोघ जण सोनारीहून या ठिकाणी बघा, म्हणजे त्यांना अक्षर आपलं अक्षर चांगलं व्हावं, सुधारावं याच्यासाठी इतकी काळजी आहे. त्यांचे पालक तर खूप सुज्ञ आहेत की ते दररोज त्यांना इथं आणून सोडतात आणि इथून घेऊन जातात.
क्या बात.
आपण इथले जवळचे आहेत सगळे, बरोबर आहे का नाही?
म्हणजे या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब सांगतायत की मित्रांनो, बऱ्याचदा आपण काय म्हणतो, मला त्या गोष्टीबद्दल सवड नाही, मला हे करायचंय ते करायचंय, आयुष्यामध्ये खूप काय करावं असं वाटतं, परंतु माणूस सहजासहजी बोलून जातो मला सवड नाही. अरे सवड कशी निर्माण होईल? जर का त्या गोष्टीबद्दलची किंवा ज्या वस्तूबद्दलची किंवा ज्या कामाबद्दलची जर का तुम्ही आवड निर्माण कराल तर ॲटोमॅटिक सवड ही होतेच. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अतिशय मौल्यवान वेळात वेळ काढून अगदी सोनारी इथून मला वाटतं एक 20 11 ते 12, सॉरी माफ करा, 11 ते 12 किलोमीटरवरून काय बाळा तुझं नाव?
11, 11, 12 किलोमीटर असेल.
अनन्या
आनंदी हांगे.
आनंदी हांगे ही विद्यार्थिनी येते आणि दुसऱ्या क्रमांकाची हकदार.
पहिल्याच क्रमांकाचे तुम्हाला
बरं ठीक आहे, पहिल्या क्रमांकाचे हकदार आनंदी हांगे. हा जरी पेन वाटत असेल परंतु जी काय उज्ज्वल यशाकडं मार्गस्थ करणाऱ्यासाठी ही काय दिशा पुरवठी वस्तू आहे ही खूप मोलाची आहे. बाळा उत्तरोत्तर प्रगती कर आणि आईवडिलांच्या याच्याही पेक्षा अजून मोठं नाव कर. Keep it up, best of luck, अभिनंदन.
विद्यार्थिनी सई मासाळ.
अरे वा.
ही पण गेल्या वर्षीपासून आपल्याकडे प्रॅक्टिससाठी येत आहे आणि आज तिने अगदी सुंदर प्रकारे सराव केलेला आहे आणि एवढ्या 30-40 विद्यार्थ्यांमधून आज तिने सुंदर सराव करून क्रमांक पटकवलेला आहे. तरी सई हीस सयाजी थोरात सरांनी एक ही छोटीशी भेटवस्तू द्यावी.
सई, हा जरी तुझ्या आयुष्यातला रबर काय करतो, चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देतो आणि वाईट गोष्टींना काय करतो, आयुष्यातून घालवतो. तेच त्याचं प्रत्युत्तर किंवा त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून सरांनी तुला आज हे रबर दिलंय. आयुष्यातल्या ज्या काय वाईट गोष्टी आहेत त्यांना सगळ्यांना खोडून काढ आणि आयुष्यामध्ये आईवडिलांचं आणि जे तुझे गुरु आहेत आदरणीय श्री शंकर पवार सरजी यांचंही नाव उज्ज्वल यशाकडे प्राप्त कर आणि उत्तरोत्तर मोठी हो एवढीच अपेक्षा करतो आणि तुला भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कीप it up बाळा, अभिनंदन. तर मित्रांनो, कसं आहे ना की आपण आयुष्यामध्ये कित्येक कामं करतो त्याला काहीच किंमत नाही. ती कामं कशी करतो ह्याला बऱ्याचदा किंमत ठरली जाते किंवा त्याची किंमत केली जाते. असाच एक सुंदर माफ करा, सुंदर हस्ताक्षर छंद वर्ग हा जो काय पवार सरांचा परांड्यामध्ये क्लास आहे आणि ह्या क्लासमध्ये सरांनी मला बोलवून जो काय मान सन्मान दिला त्याबद्दल मी प्रथमतः सरांचा तर आभारी आहेच आहे, परंतु प्रत्येक पालकाने हा एक अभ्यासक्रम आपण मनामध्ये ठेवून प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यांना प्रगतीच्या दिशेने कशा पद्धतीने वाटचाल करावी आणि अक्षरामध्ये कशा पद्धतीच्या सुधारणा असतील किंवा बऱ्याच काय गोष्टी असतील किंवा अभ्यासाच्या बाबतीत काय या ठिकाणी हे असतील, योग्य ते मार्गदर्शन पवार सरांचं असेल ते कशा पद्धतीने व्हावं असं या ठिकाणी त्या अभ्यासक्रमामध्ये आणि ह्या सुंदर हस्ताक्षर छंद वर्ग या क्लासमध्ये येऊन मला इतका आनंद वाटला. आणि त्यांचे विजेते आणि त्यांचे सर्वोसर्वा आदरणीय पवार सर यांनी या ठिकाणी मला बोलवून मला माझा जो काय मानपान केला, खरंच खूप आनंद वाटला. पवार सर, तुमच्या या सुंदर अशा क्लासला माझ्या शुभेच्छा आणि तुम्हाला तिघांना पण माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
त्यामुळे.